होणार दादा तुझी रे ती जान, माझ्या मनाला होते रे भान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण.
जय शिवराय भावना, स्वागत आहे आपलं HG Creation या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्र, तुम्ही आजचा व्हिडिओ सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण आज व्हिडिओ बनवणार आहोत आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अलाइट मोशन ॲपची गरज पडणार आहे. तर हा ॲप जो तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्र. तर तिथून तुम्ही जाऊन चॅनल जे ते जॉईन करून तुम्ही ॲप जो तो डाउनलोड करू शकता मित्र. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी मी जेवढे काही मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे आणि त्यासोबत आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा अवेलेबल आहे. तर या दोघांची लिंक जे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो. जर का मित्र तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम येत असेल तर मटेरियल कसं डाउनलोड करायचं आहे या व्हिडिओची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ बघून तिथे मटेरियल डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल जे ते सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारचे व्हिडिओ जे येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा अजूनही फॉलो केलं नसेल तर तिथं सुद्धा फॉलो करून घ्या, तिथं सुद्धा जे आपले व्हिडिओ आणि अपडेट जे ते येत असतात मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. ओके, तर बघा मित्र, आपल्या सर्वात आधी आपल्या सुपर VPN app आहे तो आपल्या ओपन करून VPN जे ते कनेक्ट करून आपल्या बॅक आणि आपला Capcut ॲप आहे तो ओपन करायचा. ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर जे ते बघा मी एक इमेज दिला असेल तो इथं आपल्या इथे घ्यायचा आहे. तर तो इथं इमेज आपण घेतल्यानंतर आपल्या काय करायचं बघा मित्रांनो, आपला तो जो इमेज असेल तो आपल्याला त्याची जी लेअर असेल ती आपल्याला 20-30 सेकंद एवढी जिथे करून घ्यायची. त्यानंतर आपल्या परत सुरुवातीला येऊन आपल्या ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरलेमध्ये जायचं आहे. त्यानंतर व्हिडिओ सेक्शनमध्ये जाऊन तुम्हाला एक अशा प्रकारचा एक बिटवाला व्हिडिओ दिला असेल तो इथं आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावरती क्लिक करून आपल्या काय करायचं बघा मित्र, याचा जो ॲड असेल तो इथे एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर इथं बघा आता तुम्हाला काय करायचं, बीटनुसार इथं आपल्याला जो इमेज असेल तो इथं स्प्लिट करून घ्यायचा आहे. तर आता बीटवरती येऊन आपला इमेज जो असेल तो इथे स्प्लिट करायचा. परत बीट 3वरती आपल्याला येऊन इमेज जो इथं स्प्लिट करा. परत बीट 4वरती आपल्याला यायचं आहे आणि त्यानंतर स्प्लिट करायचं आहे. परत बीट 5वरती आपल्याला येऊन स्प्लिट करायचं आहे. परत बीट 6वरती जिथे येऊन स्प्लिट करायचं आहे. परत बीट 7वरती आपल्याला येऊन बघा मित्र काय करायचं, स्प्लिट करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथे तुम्ही जिथे बीटनुसार इथे इमेज जो असेल तो इथे स्प्लिट करून घ्या. तर स्प्लिट वगैरे झाल्यानंतर एक्स्ट्रा जो पार्ट असेल तो इथे डिलीट करून टाका आणि जो आता आपण इथं व्हिडिओ ॲड केला होता त्याला सुद्धा इथे तुम्हाला डिलीट करून टाकायचं आहे. तर आता त्यानंतर बघा मित्रांनो, आपल्या काय आता ह्या इमेजेसला आपल्याला ॲनिमेशन जे ते अप्लाय करायचं आहे. ओके, तर मित्रांनो आता बघा आपल्या काय आता आपल्याला त्या इमेजेसला जे ते ॲनिमेशन अप्लाय करायचं आहे, तर ते ॲनिमेशन देण्यासाठी आपल्याला बघा काय करायचं आहे, आपल्याला त्या इमेजवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बो सेक्शनमध्ये येऊन बाउन्स 1 हा ॲनिमेशन आपल्याला तिथे द्यायचा आहे. त्यानंतर परत सेकंड इमेजवरती आपल्याला येऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन इथं बघा आपल्याला काय करायचं, पॉपिंग कँडी हा वाला ॲनिमेशन इथं द्यायचा आहे. परत नंतरच्या इमेजवरती आपल्याला येऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन इथं बघा आता काय करायचं आहे, स्टेज अँड डिसॉर्ट अशा प्रकारचा जो ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. तर तो दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन इथे बघा आता वेव अँड स्लाइड अशा प्रकारचं एक ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. तर दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन इनमध्येच बघा तुम्हाला रॉक वर्टिकल अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल आणि त्याची खालती टाईमलाईन जी असेल ती 1 सेकंड ठेवा. परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जाऊन इथं इनमध्येच बघा तुम्हाला रॉक वर्टिकल हा वाला ॲनिमेशन भेटेल, तर त्याची टाईम लेंथ असेल ती 1 सेकंड किंवा 1.1 सेकंड ठेवली तरी चालेल. परत नंतरच्या इमेजवरती येऊन म्हणजे आपल्या शेवटच्या इमेजवरती येऊन आपल्या ॲनिमेशनमध्ये जाऊन इनमध्येच तुम्हाला बघा शेक झूम अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल, तो इथं देऊन टाका आणि त्याची टाईम लेंथ जी असेल ती 1.5 सेकंड इथं ठेवा. तर ठेवल्यानंतर आपल्या परत सुरुवातीच्या इमेजवरती आपल्याला येऊन जायचं आहे. परत आपल्या इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला बघा सर्वात आधी काय करायचं आहे, व्हिडिओ इफेक्टमध्ये जिथे जायचं आहे, व्हिडिओ इफेक्टमध्ये इथे गेल्यानंतर तुम्हाला बघा आता लाईट इफेक्टमध्ये जिथे येऊन जायचे आहे, त्यामध्ये तुम्हाला बघा इथं हॅलो म्हणून अशा प्रकारचं एक भेटेल इफेक्ट, तर तो इथं आपल्याला ॲड करून घ्यायचा आणि त्याची जी लेंथ असेल ते आपल्या पूर्ण व्हिडिओला ठेवायची आहे. म्हणजे आता ॲडजस्ट सेक्शनमध्ये येऊन ह्याचं जे ॲटमॉस्फिअर असेल ते तुम्हाला तुमच्या आवडीनुसार इथं तुम्ही इथं ठेवू शकता. तर मी आता 40 इथे ठेवले. तर आता त्यानंतर आपल्या बरं परत बघा काय करायचं आहे आपल्याला, आपल्या परत व्हिडिओ इफेक्टमध्ये जे येऊन जायचं आहे. त्यानंतर ट्रेंडिंग सेक्शनमध्ये तुम्ही आलात तरी तुम्हाला चालेल किंवा ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये जाऊन तुम्हाला बघा काय करायचं, सुपर लार्ज स्पॉट अशा प्रकारचा एक ॲनिमेशन सॉरी म्हणजे इफेक्ट असेल तो इथं ॲड करायचा आहे. त्यानंतर ॲडजस्टमध्ये जाऊन याची जी स्पीड असेल ती एकदम कमी करून घ्यायची, म्हणजे आपल्या एंडपर्यंत बरोबर तो आपला इफेक्ट जो तो लागेल. त्यानंतर आपल्या परत काय करायचं, बॉडी इफेक्टमध्ये जायचे. बॉडी इफेक्टमध्ये इथे गेल्यानंतर इथे बघा आता तुम्हाला ग्लोईंग लाईन्समध्ये येऊन जायचे. त्यानंतर तुम्हाला बघा इथं बटरफ्लाय विंग्स अशा प्रकारचे एक ॲनिमेशन भेटेल, तर तो इथं अप्लाय करून टाका. तर तो अप्लाय केल्यानंतर आपल्या परत नंतरच्या सेकंड इमेजवरती आपल्याला येऊन जायचे. तिथं आल्यानंतर व्हिडिओ इफेक्टमध्ये जे येऊन जायचे, त्यानंतर D3D या सेक्शनमध्ये येऊन 3D diamond अशा प्रकारचा जो इफेक्ट असेल तो इथं देऊन टाका. तर दिल्यानंतर परत नंतरच्या आपल्या इमेजवरती येऊन जायचे. परत आपल्या बॉडी इफेक्टमध्ये जाऊन मूडच्या सेक्शनमध्ये जाऊन तुम्हाला जिथे काय करायचं बघा एक लाईकवाला एक असेल इफेक्ट तो इथं घ्या. आता इथं दिसत नाही काही नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे, पण मी तुम्हाला त्या इफेक्टचं नाव सांगितले, लाईक अशा प्रकारचा असेल आणि तो दिसायला बघा इथं बघा हेडवरती बघा वरती असं मित्रांनो हार्टचा असं इमोजी आहे, तर तो अशा प्रकारचा तो असेल इफेक्ट तो इथं घ्या. तर ते घेतल्यानंतर आपल्या परत नंतरच्या इमेजवरती यायचं आहे. त्यानंतर परत आपल्या व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. त्यानंतर स्प्लिटच्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला बघा मित्रांनो 3 लेअर अशा प्रकारचा एक असेल मित्रांनो इफेक्ट, तर तो इथं घ्या. घेतल्यानंतर आपल्या परत काय यायचं, ॲडजस्ट सेक्शनमध्ये जाऊन इथं ह्याचं फिल्टर कमी करायचं, नाही तर व्हर्टिकल जे असेल ते आपल्या 3 फ्रेममध्ये बसेल अशा प्रकारे आपल्या इथं व्हर्टिकल जे ते कमी जास्त करून घ्या. तर घेतल्यानंतर आपल्या परत नंतरच्या जिथे काय करायचं इमेजवरती येऊन परत आपल्या व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर नेचरच्या सेक्शनमध्ये येऊन जायचं आहे. त्यानंतर पिटल्स अशा प्रकारचा एक असेल इफेक्ट, तर तिथं घ्या. घेतल्यानंतर परत नंतरच्या आपल्या काय करायचं इमेजवरती येऊन जायचं आहे. आल्यानंतर परत आपल्या काय करायचं आहे बघा व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन लव सेक्शनमध्ये येऊन मिनी रेनबो अशा प्रकारचा एक असेल इफेक्ट, तर तो इथं घ्या. घेतल्यानंतर परत नंतरचा आता म्हणजे आपला शेवटचा जो इमेज असेल त्यावरती आपल्याला येऊन जायचं आहे. त्यानंतर बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ग्लोईंग लाईन्समध्ये बघा फायरफ्लाय अशा प्रकारचा एक इफेक्ट भेटेल, तिथं अप्लाय करून टाका.
ओके, तर मित्र अशा प्रकारे आपले जे आता इफेक्ट आणि ॲनिमेशन या दोघांचं आपलं काम झालं. आता त्यानंतर आपल्या इथं आपले जे PNG text असतील तिथं ॲड करायचे. तर ते ॲड करण्यासाठी बघा आपल्याला काय करायचं, आपल्या सुरुवातीला येऊन ॲड ओव्हरलेमध्ये जायचे. त्यानंतर बघा तुम्हाला एक अशा प्रकारचं एक बघा सुरुवातीला जो इथं आपल्याला हा वाला टेक्स्ट असेल तो इथं ॲड करायचा आहे. तो त्याची जी लेंथ असेल बघा मित्रांनो ते आपल्या इथं 8 सेकंदापर्यंत ठेवायची. तर वरती बघू शकता मित्रांनो 8, तर तिथपर्यंत आपल्याला ठेवायचे. त्यानंतर परत आपल्याला तिथंच थांबायचे आणि परत ॲड ओव्हरलेमध्ये जाऊन तुम्हाला एक बघा मित्रांनो त्यानंतर आपल्या गोरगोरी पान हा वाला जो टेक्स्ट असेल तो इथं आपल्याला ॲड करायचा आहे. तो फक्त आपल्याला जिथे काय करायचं मित्रांनो 10 सेकंदापर्यंतच, म्हणजे बघा मित्रांनो 9 आणि 10 सेकंदाच्या मध्ये एक डॉट दिसत आहे तिथपर्यंत आपल्याला तो टेक्स्ट असेल तो ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्या परत त्याच बीटवरती थांबून ॲड ओव्हरलेमध्ये जाऊन तुम्हाला बघा आता 3 नंबरला एक अशा प्रकारचा टेक्स्ट दिला असेल तो इथं आपल्याला ॲड करून घ्यायचा आणि त्या टेक्स्टची जी लेंथ असेल ती आपल्या व्हिडिओच्या एंडपर्यंत ठेवून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला जे ते टेक्स्ट जे ते ॲडजस्ट वगैरे करू शकता मित्र, त्या टेक्स्टवरती आपल्याला क्लिक करायचे. त्यानंतर टेक्स्ट तुम्हाला हवा तिथे तुम्ही ॲडजस्ट जे ते करू शकता आणि लावू शकता मित्रांनो. ओके, तर मित्रांनो आता तुम्हाला जे ते माहिती पडले की टेक्स्ट जे तो कसा ॲडजस्ट करायचा. आणि मित्रांनो अशा प्रकारचा जो आपला चढ होता तो सुद्धा इथं रेडी झाला आहे. तर रेडी ओके, तर मित्रांनो तर आता त्यानंतर बघा आपल्या गॅलरीमध्ये व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी बघा काय करायचं आहे, वरती तुम्हाला एक्सपोर्टचं ऑप्शन भेटेल तर त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक करताच आपला जो व्हिडिओ होतो गॅलरीमध्ये सेव्ह होण्याची ते सुरुवात होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये जे ते एवढंच होतं, ते व्हिडिओला थोडा लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या यूट्यूब चॅनल जिथे सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारचे ट्रेंडिंग व्हिडिओ ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटतो आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.